तिकडे चला.
हिरो खायचा का?
'Cause I've been living life right like I could just die any minute. Going for a ride down the side, PCH, country limit. I don't need a guide, follow lights, take me where I wanna visit. Are you alive? Oh.
इकडे व्हिडिओ झालाय तुझा आता. येऊ दे थांब. कशाला? आणि दुकानात आहे. विवोचा कॅमेरा लागतो चांगला.
<laughs> काय म्हणायचं? लोणी त्याला पाहिजे. ते काय मागतंय? लोणी.
हो, 60 आणि 60.
काय पाहिजे म्हणते ती?
हे तुम्हाला दाखवलं.
के काय मागते रे ती?
काय?
ते काय मागते?
लोणी.
हा.
लोणी.
नोनी.
लोणी म्हणते.
नोनी.
कुठं आहे दाखव.
त्या मुंग्या नव्हत्या, माश्या होत्या.
माश्या? माशांना पण घातलं. कुठं आहे? अरे तिथं. तात्या, आम्ही तर
किती पिल्ल आहे त्यात?
10.
10 पिल्ल आहे ती घोरपडे संघ. तो बघितच का त्याला?
एक पिल्लू येतंय परत नाही ते जाते दुसरं पिल्लू. जरा माता
मध्ये का बसलाय?
लुडो खेळतोय.
मग झाकून.
थंडी वाजते.
हा, थंडी वाजती. महालक्ष्मी कोल्हापूर मंदिर राजवाडा गेट.
कुठं लिहिलंय?
या ओटी घ्या ताई, खंडणाराची ओटी घ्या.
राजवाडा गेट.
गर्दी कसं काय एवढं?
इथं चपला ठेवल्या.
आपण ऑफिसची संपर्क सांगायला.
किती गर्दी आहे बघा मंदिराला, लई गर्दी, लाईन लागली आहे. आलोय मंदिरमध्ये आत. श्री करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी कोल्हापूर.
कासर नाही घेतला 120 आणि 200 350 आणि
हे सांगा मला आधी.
10ला 3 पीस.
काय आहे ते? ह्याचं नाव काय आहे?
स्टार पीस आहे.
द्या ते सांगा. टेस्ट आंबटच आहे काय? हे बघू, पहिल्यांदा घेतलंय आम्ही, पहिल्यांदा घेतलंय, खाऊन बघते आता एकदा.
नाही चांगलं.
हे चांगलं आहे की आंबा बघ.
हे वाला.
हे असं 2-3 दिवस राहते, एकच दिवस राहते. कट करून तुम्हाला लावायला येते मसाला.
हे द्या 10 रुपयाचं.
काय खाते बघा, आंब खाते आंबा. बघू काय खाते आंबा. पेरू कसं आहे? कितीला कसं दिलं म्हणलं? हा,
50ला अर्धा किलो.
त्या 50ला अर्धा किलो आहे बे. घे की.
त्यांनी आत घातला.
लाल आहे का? हम्म. हम्म. कसलं आहे?
ही भारी आहे.
कसलं आहे?
कर कर कर, जुना आहे, जुना पिक्चर.
हे वाजतंय बे. हे वाजायचं आहे. हम्म. हे वाजायचं.
ही गोड दिसतात.
तो थोडं बडवून देतो की लांबीला वगैरे चप्पल पायाला बसली तर बडवून
लई आवाज आहे ना.
चालू कर, चालू कर, चाल रेग्युलर चालतंय चाल, म्हणजे आवाज करते.
चाल की तू कान कान साधा
नाही, जरा ते लागायला वाटतं काय ते.
ऑफ काय?
आर्मी आर्मी
मम्मी चप्पल बघले ना तवाची कुरकुर वाजवाली. आताच आठवण आली मला. अरे देवा, लागते की हो, लई टाईट.
दगडावानी चप्पल असते ते.
एवढं कठीण कसं आहे?
ही भारी आहे.
कठीण म्हणजे त्याला तेल लावावं लागते ना, तेलात भिजून काढायला लागते.
असलंच होतं सेम टू सेम असंच होतं त्याचं पण. सॉफ्टनेस आहे नाही, आधी नेलती ती अशी होती, पण त्यात वाजणार नव्हतं काय. एवढी जाड
हा
असं नेलते,
होती.
नेलती गेल्यावर आम्ही एक सोडून दोन सोडून गेलो.
दोन जोडी नेलते अशी ना, एक मी एक आणि त्याने घेतलं होतं.
मी पण लेडीज घेणार आता ह्या बार.
ही लईच पातळ, असं लई प्लेन वाटायला लागली ही चप्पल.
असं जाड ना का ह्यात मऊमध्ये?
हाय की बघते की.
त्याच्यापेक्षा जाड येत नाही ते.
अगं एक ती हीच आहे पहिले जुन्यातली, पण हीच चप्पल लय भारी आहे. हे या लागलेला म्हणून सांगायला लागत नाही, कुरकुर वाजते.
मग हे असं जाड येणार असं मग भारी तर चालते का सांग तुला बघ असं इथं नाही येतं. जाडमध्ये काय हे भारीतलं आहे बघ, हे घाल चालतं. चालतंय बघ, गोंडे बिंड आहे सगळं तुला पाहिजे तसं आहे.
हे बी बरं वाटायला स्टाईल.
सॉफ्ट आहे, चालते असं जाडमध्ये आहे.
ठीक आहे.
असं आहे बारकं आहे जरा. नाही, साईज लई मोठा पाहिजे ते डिझाईन दाखवलं.
ही भारी वाटायला नाही भैया,
हे वेणी असं याला टोचत नाही का करंगळीत?
जरा टाईट असते भैया. इकडे तर पाय मोर मोठं देतील की, पण ही बरं दिसाले जरा.
हे बारकं आहे ना. हा,
मोठं देतो, डिझाईन पसंत आहे का बघ.
शातलं दावा बघ मोठं.
यातच दाखव. याचं कोणतं निघणार नाही आता.
नाही निघत नाही ते, चमडी गोंड असते, चमडी गोंड असतात ते निघत नाही.
ते गेले बारीन घेतले निघून गेलत दादा.
शिवलेलं आहे त्याला गोंड्या, सगळं शिवलेलं आहे.
अरे देवा, ये गडबड है बाबा.